राष्ट्रवादी ठाकरेंची सेना, शेकापची युती? खोपोलीत शिंदे गटाला रोखण्यासाठी भाजपलाही साद, दोन दिवसात घोषणा होण्याची शक्यता. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आमदार महेंद्र थोरवे आणि शिवसेनेच्या शिंदे गटाला रोखण्यासाठी कर्जत तालुक्यात परिवर्तन विकास आघाडीचा प्रयोग केला जात असताना खोपोलीतही राष्ट्रवादी काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना, शेकाप एकत्र येण्याची शक्यता असून भाजपलाही साद घालण्यात आली असून भाजपकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे वृत्त आहे. दोन दिवसात याबाबत अधिकृत घोषणा होईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. खोपोली नगरपालिकेचे नगराध्यक्षपद सर्वसाधारण गटासाठी आरक्षित आहे. नगराध्यक्षपदासह एकतीस नगरसेवक दोन डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकीत आपले भाग्य आजमावणार आहेत. दहा नोव्हेंबरपासून अर्ज दाखल केले जाणार असल्याने इच्छुक उमेदवारांची लगबग वाढली आहे. राजकीय पक्षांच्या हालचालींनीही वेग घेतला आहे. गेली काही वर्ष खोपोली नगरपरिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आहे. ही सत्ता कायम राखण्यासाठी जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीकडून जोरदार मोर्चेबांधणी सुरू असताना आमदार महेंद्र थोरवे यांनीही पालिकेवर भगवा फडकवण्यासाठी तयारी केली असून कुलदीपक शेंडे यांचे नाव नगराध्यक्षपदासाठी जाहीर केले आहे. राज्यात भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी सत्तेत आहे. खोपोलीत मात्र महायुतीत फूट पडल्याचे चित्र असून शिंदे सेनेने कुलदीपक शेंडे यांचे नाव नगराध्यक्षपदासाठी जाहीर केल्याने शिंदे सेनेसोबत युती नकोच असा पवित्रा भाजपच्या स्थानिक नेत्यांनी घेतला आहे. बुधवारी पनवेल येथे झालेल्या बैठकीत आमदार प्रशांत ठाकूर आणि जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासमोर भाजपच्या खोपोलीतील नेत्यांनी राष्ट्रवादीसोबत जाऊ परंतु शिंदे सेनेसोबत युती नको अशी भूमिका घेतल्याची माहिती भाजपच्या एका माजी नगरसेवकाने दिली आहे. भाजपने नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी केली होती, परंतु आमदार महेंद्र थोरवे यांनी शिंदे सेनेला रोखण्यासाठी दोन पावलं मागे यायचा निर्णय भाजपने घेतल्याचे कळते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आमदार महेंद्र थोरवे आणि शिवसेनेच्या शिंदे गटाला रोखण्यासाठी कर्जत तालुक्यात परिवर्तन विकास आघाडीचा प्रयोग केला जातोय. राष्ट्रवादी ठाकरेंची शिवसेना एकत्र आली असून भाजप आणि अन्य पक्षांनाही सोबत घेण्याच्या हालचाली सुरू असताना खोपोलीतही राष्ट्रवादी काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना, शेकाप एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे भाजपलाही साद घालण्यात आली असून भाजपकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे वृत्त आहे. दोन दिवसात याबाबत अधिकृत घोषणा होईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.